साठ हजार ग्रामपंचायत कामगार जाणार संपावर. नमस्कार, DAINIK SAMIKSHA NEWS मध्ये मी मेघा कांबळे आपलं स्वागत करते. पाहूया आजचा स्पेशल रिपोर्ट. लातूरसह राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायत मधील पाणी पुरवठा, कर वसुलीसह विविध पदावर साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी अत्यल्प वेतनावर काम करीत आहेत. प्रलंबित वेतन, निवृत्ती, विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने दिनांक एक मे म्हणजेच कामगार दिन व दोन मे रोजी राज्यात काम बंद करून सर्व पंचायत समिती समोर धरणे आंदोलनाचा इशारा राज्य शासनास एका निवेदनाद्वारे दिला आहे. मागील अनेक वर्षापासून वेतन प्रश्नी ग्रामपंचायत कर्मचारी पाठपुरावा करीत आहेत, परंतु शासनाकडून न्याय दिला जात नाही. राज्यात साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी रात्रंदिवस कसलीही सुविधा नसताना सेवा देतात, तरीही राज्य शासन या कर्मचाऱ्याबाबत दुजाभाव करीत आहे. कसलीही योजना लागू नाही, वेळेवर वेतनही मिळत नाही. त्यामुळे शासनाने सहानुभूतीने अंतिम घटक असलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विचार करून प्रश्न मार्गी लावावे. त्यामुळे आता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करावे, सुधारित किमान वेतन लागू करावे, कर वसुलीचे उत्पन्नाची अट रद्द करून कर्मचाऱ्यांचे वेतन प्रत्येक महिन्याला देण्यात यावे, निवृत्ती वेतन लागू करावे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम कामगार भविष्य निर्वाह निधी संघटन कार्यालयात जमा करावी आदीसह मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने दोन दिवस संप पुकारण्यात आला आहे. शासनाने तात्काळ मागण्या मंजूर कराव्यात, अन्यथा राज्यभर काम बंद आंदोलन आणि संप करण्याचा इशारा सेनेचे राज्य अध्यक्ष विलास मारवार व राज्य सरचिटणीस दयानंद येरंडे यांनी दिला आहे. निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांना दिला आहे. ग्रामपंचायत कामगारांच्या या मागण्या मान्य होतील का? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करून कळवा. युट्यूबवरील DAINIK SAMIKSHA NEWSला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकवरील दैनिक समीक्षा लातूर न्यूजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. माझे सहकारी प्रथमेश गोताळकर, प्रमोद जाधवसह मी मेघा कांबळे येथेच थांबते. धन्यवाद.